नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, अमरावती टोमॅटो बाजारभाव, सोलापूर टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजचे टोमॅटोची काय परिस्थिती आहे. यामध्ये नाशिक मार्केट असेल टोमॅटो, पुणे टोमॅटो मार्केट असेल, मुंबई टोमॅटो मार्केट असेल, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव असेल, त्याचबरोबर जुन्नर नारायणगाव टोमॅटो मार्केट असेल, सोलापूर टोमॅटो मार्केट असेल, कोल्हापूर टोमॅटो मार्केट असेल. सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल. कॅरेटप्रमाणे जर बघितलं आपण तर 500 ते 600 रुपये प्रति कॅरेटचा बाजारभाव टोमॅटोला इथे मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा बाजारभाव कसा असणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात टोमॅटोचं नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता टोमॅटोच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला अपेक्षित आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी कमीत कमी 30 ते 40 रुपये प्रति किलोप्रमाणे टोमॅटो बाजारभाव होण्याची शक्यता आहे. चला तर आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजच्या टोमॅटो मार्केटची काय परिस्थिती होती. सुरुवातीला चॅनल जर नवीन होत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक करायला विसरू नका. नागपूर मार्केट 500 क्विंटल अवकाळी 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 10 ते 15 रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण मुंबई 1415 क्विंटल अवकाळी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 15 ते 20 रुपयापर्यंत टोमॅटो मार्केट रेट आहे. सोलापूर 450 क्विंटल अवकाळी 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 10 ते 18 रुपये आपल्याला सोलापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. पनवेल 850 क्विंटल अवकाळी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे 25 ते 30 रुपये प्रति किलो. अमरावती 103 क्विंटल अवकाळी 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 10 ते 30 रुपयापर्यंत लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट अमरावती या ठिकाणचा आजचा बाजारभाव. पुणे मार्केट 2616 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 800 रुपये ते 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 8 रुपये ते 14 रुपयापर्यंतचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. त्याचप्रमाणे कोल्हापूर 1500 रुपये, खेड चाकण 1500 रुपये, सातारा 2000, पंढरपूर 1700 रुपये, कळमेश्वर 2000 रुपये, रामटेक 2200 रुपये, पुणे 1400 रुपये, पुणे पिंपरी 1600 रुपये, पुणे मोशी 1500 रुपये, नागपूर 1500 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. कामठी 2560 रुपये ते 3000, हिंगणा 3000, मुंबई 2000 रुपये, सोलापूर 1800 रुपये, कराड 1400 रुपये, फलटण 2000 रुपयेपर्यंत आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. लेटेस्ट टोमॅटो मार्केटची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल.